हे आहे कंबळ. जे केळीला झाडं येतात, केळीच्या झाडाला जे केळी येतात त्याच्या तिथं असतं हे फळ. त्याच्यामध्ये खूप छान फळ निघते छोटं, ते खातात. मी लहान असताना शेतात येऊन हे असं खायचे. आता खूप वर्ष झाले हे याला- याच्या आतलं कधी खाल्लं नाहीये. खूप वर्षापूर्वी खाल्लं होतं. आता खूप वर्षानंतर हा योग आलेला आहे, त्यामुळे आता मी आज हे खाणार आहे. हे बघा असं.
कुठे आता माझ्याजवळ?
मला एक आहे की मी खाते पोरं.
हा घ्या.
लय दिवस झाला खाल्लं.
खूप सारे आणलेत. हं, याच्यात येते.
हे का? हे हे असं खायचं असं. एवढा सगळा कचरा निघाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये एवढं निघते. <laughs> मस्त लागतं, छान.